माझ्या सर्व कापूस उत्पादक शेतकऱ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण कापूस बाजारभाव बघणार आहोत. कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या काय भाव मिळतोय, आपण ती सप संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण त्यापूर्वी आपण जर कोणी नवीन आला असाल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रोजचे कापूस बाजारभाव मिळत राहील. चला तर मग जाणून घेऊया आपल्या हातातली पहिली बाजार समिती. नंदुरबार, आवक होती चारशे नव्वद क्विंटल, किमान दर मिळाला सहा हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार नऊशे रुपये, तर कमाल दर मिळाला सहा हजार नऊशे नव्वद रुपये. अमरावती, आवक होती सत्तर क्विंटल, किमान दर मिळाला सात हजार एकशे पन्नास रुपये, स सर्वसाधारण दर मिळाला सात हजार तीनशे पन पंचवीस रुपये, तर कमाल दर मिळाला सात हजार पाचशे रुपये. पाराशिवनी, आवक होती एक हजार पाचशे एक्केचाळीस क्विंटल, किमान दर मिळाला सात हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार सत्तर रुपये, तर कमाल दर मिळाला सात हजार शंभर रुपये. दर्यापूर, आवक होती तीनशे क्विंटल, किमान दर मिळाला सात हजार एकशे चोवीस रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार तीनशे पं ब्याऐंशी रुपये, तर कमाल दर मिळाला सात हजार चारशे एकवीस रुपये. किनवट, आवक होती बावन्न क्विंटल, किमान दर मिळाला सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार आठशे पन्नास रुपये, तर कमाल दर मिळाला सहा हजार नऊशे दहा रुपये. सावरनेर, आवक होती चार हजार क्विंटल, किमान दर मिळाला सात हजार पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार पन्नास रुपये, तर कमाल दर मिळाला सात हजार पन्नास रुपये. अकोला, आवक होती चार हजार शहाऐंशी क्विंटल, किमान दर मिळाला सात हजार तीनशे एकतीस रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार चारशे तेहतीस रुपये, तर कमाल दर मिळाला सात हजार चारशे एकाहत्तर रुपये.